रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मंत्री बावनकुळे यांनी घेतलेल्या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी करा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सूचना. कोल्हापूर जिल्ह्यातील तुकडेबंदीबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी करण्याबाबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सूचना केल्या. यामध्ये कुणी लाच मागण्याचा प्रयत्न केला आणि जाणीवपूर्वक दिरंगाई केली तर प्रशासनाशी संपर्क साधावा. गावच्या दोनशे मीटर भागात बांधकाम परवानगी बाबत निर्णय झाला आहे. भूमी अभिलेख कार्यालयाला याबाबत सूचना दिल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
आज जिल्हाधिकारी कोऱ्या कोल्हापूरच्या कार्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची बैठक आम्ही घेतली आणि या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या बरेच वर्ष तुकडेबंदीसाठी आणि तुकडेबंदीच्या नोंदी होत नसल्यामुळं जे काही हवालदिल असणारे सर्व नागरिक होते त्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही निर्णय घेतले. विशेषतः महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी परवाच जो काही निर्णय घेतला की ज्या निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तुकडेबंदी कायद्याबद्दल जी संदिग्धता होती त्याच्यामध्ये स्पष्ट अशा पद्धतीचा जी आर काढला. या जी आरच्या माध्यमातून जे काही पाच गुंठे दहा गुंठेच्या वरती म्हणजे वीस गुंठेच्या वरतीच आपण खरेदी करायला पाहिजे अशा पद्धतीचा पूर्वीचा जी आर होता तो रद्द करून जे तुकडेबंदीखाली एक गुंठे दोन गुंठेसुद्धा जर जमीन घेतली असेल तर ती सुद्धा नोंदणी करणं, रजिस्ट्रेशन करणं आणि त्याची नोंद घालणं ह्या सगळ्या गोष्टी की ज्या अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी नागरिकांच्यासाठी महत्त्वाच्या होत्या या सगळ्याबद्दलचा निर्णय त्यांनी घेतला होता. याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं व्हायला पाहिजे म्हणून कॅबिनेटला निर्णय घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच इथं आपण बैठक घेतली. या बैठकीमध्ये दोन महत्त्वाचे निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे तुकडेबंदीचा जो काही कायदा आहे त्या तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये शिथिलता आल्यामुळं सगळ्या नागरिकांना आता आपला दस्त जो आहे तो दस्त नोंदणी करून तलाठ्यांच्याकडे नोंदणी करता येणार आहे. याच्यामध्ये कोणतरी चिरीमिरी घ्यायचा प्रकार केला, जाणीवपूर्वक टाळायचा प्रयत्न केला तर तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पालकमंत्री कार्यालयाकडे संपर्क करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये जी कायदेशीर गोष्ट झाली याच्या अशा गोष्टींमध्ये बेकायदेशीरपणे जाणीवपूर्वक कोणी दिरंगाई केली तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल, हा एक निर्देश देण्यात आला.
त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणारा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय की जो कालच्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या निर्णयानंतर आम्हा सगळ्यांना एक दिलासादायक आहे, तो म्हणजे आपलं जे सगळं नागरिक क्षेत्र आहे, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, या सगळ्यांच्या परिसरातल्या साधारणतः दोन किलोमीटरच्या परिघामध्ये, त्या दोन किलोमीटरच्या परिघामध्ये संप दोन सॉरी दोनशे मीटरच्या परिघामध्ये त्या सगळ्याला सुद्धा या ठिकाणी खरेदी विक्री करायला आणि त्या माध्यमातून या सगळ्या म्हणजे त्याला बिगर शेती झाल्यातला प्रकार होईल अशा पद्धतीनं दोनशे मीटरमध्ये सुद्धा बांधकामाला परवानगी देण्याबद्दल, थोडक्यात गावठाणवाढीसाठी जो अनेक दिवस लोकांची मागणी होती त्या गावठाणवाढीचाच भाग झाला असं मला हरकत नाही, हा सुद्धा निर्णय झालेला आहे. या निर्णयामुळं अनेक वर्षे जी गावं गावठाणवाढ झाली नाही किंवा अनेक ठिकाणी बऱ्याच लोकांना बिगर शेती होण्यामध्ये अडचणी होत्या, या सगळ्यांसाठी मुख्य गाव हे मुख्य शहर हे सेंट्रल पकडून त्या त्याच्या वेशीच्या पलीकडं दोनशे मीटरचा जो परिस परिसर असेल या सगळ्या परिसरामध्ये आता आपल्याला पूर्ण बांधकामं करता येतील. त्या सगळ्या नियमानुकूल बांधकामं करण्यासाठी जे काही निर्णय घ्यावे लागतील त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाला आजपासून एक तारखेपर्यंतची आपण मुदत दिलेली आहे. एक तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच आम्ही या सगळ्याबद्दल संपूर्णतः दोनशे किलोमीटर दोनशे मीटरचा जो काही परिघ आहे त्या सगळ्या परिघाच्या बद्दलची स्पष्टता आणि त्याची यादी आम्ही जाहीर करतोय, ज्याचा फायदा संपूर्ण गाव असेल, शहर असेल, ती वाढती लोकसंख्या लक्षात घेतली तर बांधकामं बाहेरच्या बाजूला होत असताना परमिशन मिळणं, ग्रामपंचायतीला अथवा नगरपालिकेला नोंद होणं, त्याच्यासाठी कर्ज मिळणं, येणे होणं, या सगळ्या गोष्टींच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर होणार आहेत. हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाच्या वतीने घेतला गेला. पालकमंत्री म्हणून या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणं हा माझा आणि माझ्याबरोबर आमच्या सर्व आमदार, मंत्री, खासदार या सर्व लोकप्रतिनिधींचा महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा एक मुख्य काम आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे याची सुरुवात आम्ही आजपासून सुरुवात केली. एक तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्येक ग्रामपंचायतीपासून सर्व महानगरपालिकेपर्यंत दोनशे मीटरचा परिसर असेल त्या सगळ्याची रेखांकन केलं जाईल आणि त्याची घोषणा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात केली जाईल. त्याच्यानंतर ही घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्ष अनेक लोकांना जी बांधकामं करायची आहेत त्या बांधकामांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं स्पेस उपलब्ध होणार आहे. एक अतिशय अनेक वर्षे लोकांची जी मागणी होती, पहिल्या टप्प्यामध्ये हा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला होता आणि मग ग्रामविकास विभागाने घेतलेल्या निर्णयामुळं बऱ्याच वेळा याच्यामध्ये स्पष्टता नाही किंवा हा ग्रामविकास विभाग विभागाचा निर्णय आहे असंही नगरविकास विभाग किंवा आमच्या महसूल विभागाचे लोक म्हणायचे, पण दस्तूरखुद्द महसूल विभागानेच हा निर्णय घेतलेला असल्यामुळं लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना तर लाभ मिळालाच मिळाला, परंतु या सगळ्यांमुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाव, प्रत्येक शहर आणि त्याच्या परिसरातलं दोनशे मीटर आता बिगर शेती व्हायला मोकळं झालं की ज्याच्यामुळं लोकांना बांधकाम करण्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची संधी मिळाली आहे.